श्री राम राम हे म्हणा. जनासी सांगत खुना श्री राम राम हे म्हणा. महेश पार्वती प्रती विशेष गुज सांगती. महेश पार्वती प्रती विशेष गुज सांगती. सल्लाभ होतसे दुना श्री राम राम हे म्हणा. सल्लाभ होतसे दुना श्री राम राम हे म्हणा. विषय भौत जाळिले विशेष अंग पोळिले. विषय भौत जाळिले विशेष अंग पोळिले. प्रचित माझिया मना श्री राम राम हे म्हणा. प्रचित माझिया मना श्री राम राम हे म्हणा. विशाल व्याळ व्यस्तकी नदी खळाळ मस्तकी. विशाल व्याळ व्यस्तकी नदी खळाळ मस्तकी. ऋषी भविष्य कारणा श्री राम राम हे म्हणा. ऋषी भविष्य कारणा श्री राम राम हे म्हणा. अपाय होत चुकला उपाय हा भला भला. अपाय होत चुकला उपाय हा भला भला. नसे जयाशी तुळना श्री राम राम हे म्हणा. नसे जयाशी तुळना श्री राम राम हे म्हणा. बहुत प्रयत्न पाहिले परंतु सर्व राहिले. बहुत प्रयत्न पाहिले परंतु सर्व राहिले. विबुध पक्ष रक्षणा श्री राम राम हे म्हणा. विबुध पक्ष रक्षणा श्री राम राम हे म्हणा. विराम दे वीरत्वमु विशेष रघुत्तम. विराम दे वीरत्वमु विशेष रघुत्तम. सकाम काळ अंकना श्री राम राम हे म्हणा. सकाम काळ अंकना श्री राम राम हे म्हणा. बहुत पाहिले खरे परंतु दोन्ही अक्षरे. बहुत पाहिले खरे परंतु दोन्ही अक्षरे. चुकेल यमयातना श्री राम राम हे म्हणा. चुकेल यमयातना श्री राम राम हे म्हणा. मणी धरुणी साक्षेपे अखंड नाम हे जपे. मणी धरुणी साक्षेपे अखंड नाम हे जपे. मनांतरी क्षणा क्षणा श्री राम राम हे म्हणा. मनांतरी क्षणा क्षणा श्री राम राम हे म्हणा. देह धरुणी वानरी अखंड दास्य मी करी. देह धरुणी वानरी अखंड दास्य मी करी. विमुक्त राज्य रावणा श्री राम राम हे म्हणा. विमुक्त राज्य रावणा श्री राम राम हे म्हणा.